साध संगतजी, प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर अशी एक वास्तविक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की दोन मित्र एकाच कंपनीत काम करत असतात. योगायोगाने दोघंही एकाच बिल्डिंगमध्ये आपली घरं घेतात आणि घरंसुद्धा योगायोगाने समोरासमोर त्यांना मिळतात. आणि योगायोग असा की ज्या दिवशी घराचं पजेशन मिळणार आहे ती चावीसुद्धा योगायोगानं दोघांना संगतीच भेटते. आणि योगायोग असा की त्या घराची वास्तुशांती करण्यासाठी सुद्धा तो एकच दिवस निवडतात. पण फरक हा आहे की एक व्यक्ती जो आहे तो निर्गुण निराकार ईश्वराचा ब्रह्मज्ञानी असतो, निरंकारी असतो. तो आपल्या घराची वास्तू किंवा गृहप्रवेश करायचा असतो, तिथे आनंद नांदावा, तिथे प्रेम, नम्रता, सहनशीलता असावी, समाधान लाभावं, यासाठी संत महात्म्यांना घरी बोलवतात आणि त्यांना प्रसाद भोग करून, सत्संग करून त्यांना आदरानं नमस्कार करतात. आणि त्याच्याच समोर त्याचा मित्र राहतो. त्या महात्म्याच्या समोर राहणाऱ्या त्या मित्राच्या घरी एक 3-4 ब्राह्मण येतात. ते ब्राह्मण प्रत्येकी 10-10 हजार रुपये घेतात. चंदनाची लाकडं आणली जातात, होम हवन केला जातो, सुगंध दरवळला जातो आणि जवळजवळ 1 लाख रुपयाची नासाडी केली जाते. आणि 3 महिने 4 महिने निघून गेल्याच्या नंतर त्याच होम हवन केलेल्या घरामध्ये रोज संध्याकाळी त्यांची मुलं बेरबारमधून दारू पिऊन येतात, एकमेकांवरती काट्या लाट्या घेऊन हाणामाऱ्या करायला लागतात, नको नको तसल्या घाण घाण शिव्या द्यायला सुरुवात करतात. रोजचा धिंगाणा आणि गोंधळ त्या घरामध्ये चालू असतो. आणि समोरचं घर जे निरंकारी आहे तिथे फक्त संत महात्म्यांना बोलवलं होतं, तिथे कोणताही खर्च केला नव्हता. पण त्या घरामध्ये पाहिलं तर त्या घरामधली मुलं रोज संध्याकाळी यायची, आईवडिलांचं दर्शन घ्यायचे, आई वडील त्यांचं दर्शन घ्यायचे, जेवायला बसायचे, तूही निरंकार मै तेरी शरणा मैनू बक्षलो, नामस्मरण व्हायचं, आनंदानं पुन्हा दर्शन घ्यायचे आणि या निर्गुण निराकाराची सत्संगची चर्चा करत आनंदानं बसायचे.
ही वस्तुस्थिती 8 दिवस समोरच्या त्या मारामाऱ्या करणाऱ्या मुलांच्या वडिलांनी पाहिली आणि ते वडील एका एकांतात त्या समोरच्या निरंकारी मुलांच्या वडिलांना भेटले आणि म्हटले की मला सांगा की तुम्ही तर फक्त 4 माणसं घरी बोलवली, त्यांचं जेवण बनवलं आणि ते आशीर्वाद देऊन निघून गेले. तुमच्या घरात किती सुख, शांती, समृद्धी, आनंद आहे, शांती आहे आणि आमच्या घरामध्ये 1 लाख खर्च करून एवढा मोठा होम हवन करून माझी मुलं रोज येऊन एकमेकांवरती लाट्या काट्या घेऊन मारामाऱ्या करतात, भांडतात. खरं तर माझ्या घराची वास्तुशांती व्यवस्थित झालेली नाही. तुमच्या घरामध्ये कसा एवढा आनंद आहे? तेव्हा ते निरंकारी महात्मा म्हणतात की खरं तर माझ्या घरामध्ये मी माझ्या सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतींची, त्या वास्तूची शांती करायला संत महात्म्यांना बोलवलंच नाहीये. खरं तर माझ्या पंचतत्वाच्या घरामध्ये जो वास करणारा परमात्म्याचा अंश आत्मा तू आहे, त्याची शांती करण्यासाठी खरं तर त्यांना बोलवलं होतं. आणि त्यांना बोलवल्याच्या नंतर त्यांनी ब्रह्मज्ञान देऊन आत्मज्ञानानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं आमच्या मुलांना ज्ञान दिलं, आमच्या परिवाराला ज्ञान दिलेलं आहे. आणि खरं तर आम्ही जाणून घेतलेलं आहे की ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोलीजे ज्ञान. माझ्या मुलांना आज माहीत आहे की मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा, तेरा तुझको सौंप दिया, क्या लागे है मेरा. हा भाव नम्रतेचा, प्रेमाचा त्यांच्यामध्ये माझ्या सद्गुरूनं घातलेला आहे. खरं तर होम हवन करून 1 लाख खर्च करून त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या घराची, त्या वास्तूची शांती करायची गरजच नाही आहे. शांती तर या पंचतत्वाच्या घरामध्ये वास करणारा जो तू आहे, आत्मा आहे, त्याला सजवण्याची गरज आहे, त्याची शांती करण्याची गरज आहे. आम्ही रेडिओवरती ऐकतो ना, कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, कुठे शोधिशी रामेश्वर. खर तर एक शाहीर म्हणतो, की ये तो आम सी बात है किसी पत्थर को भगवान बनाने का हुनर, ये तो आम सी बात है किसी पत्थर को भगवान बनाने का हुनर, किसी पत्थर दिल इंसान को भगवान बनाकर दिखाइए. आणि ते नेक कार्य आज जगामध्ये संत निरंकारी मिशन करते. अहो, प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा इंजिनियर व्हावा, वकील व्हावा, कलेक्टर व्हावा, आमदार व्हावा, खासदार व्हावा, मंत्री व्हावा, आकाशात जावा, पाताळात जावा. पण कुणालाही वाटत नाही की माझा मुलगा एक सुजाण नागरिक व्हावा. आणि त्याची फॅक्टरी कुठं असेल तर संत निरंकारी मिशन आहे. तिथे तुमच्या तरुण मुलांना पाठवा, तिथे देशाचा सुजाण नागरिक बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, जाता जाता एवढंच म्हणेन की एक गोष्ट लक्षात ठेवा की मत कर गुरूर अपने चार दिन के ठाट पर, अरे मुट्ठी भी खाली रहेगी जब पहुंचोगे घाट पर. म्हणून त्या एका प्रभू परमात्म्याला जाना, एका ईश्वराला जाना. आपण म्हणतो ना, सबका मालिक एक, पहिले उसको देख. तर आणि तरच तुमचा 83,99,999 योनीचा जन्म मरणाचा फेरा चुकणार आहे. म्हणून जाता जाता निरंकारी मिशनच्या माध्यमातून एवढंच सांगेन की तुमच्या जीवनामध्ये एका प्रभू परमात्म्याची भक्ती असल्याशिवाय तुमचा जन्म मरणाचा फेरा चुकू शकत नाही. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा, एक है तो सेफ है. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.